नमस्कार, मी सायली ठाकरे. आपल्या Pragati gruh udyogमध्ये सर आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात ते कशासाठी आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
विकास अनंत हर्चिलकर. आलो चिप चिपळूण.
कुठनं आलात सर? ओके. आज Pragati gruh udyogमध्ये कशासाठी आलात सर?
फुलवात मशीन घेण्यासाठी.
ओके, म्हणजे तुम्ही आज फुलवात मशीनचं ॲग्रीमेंट केलं आहे.
होय.
ओके, कोणत्या उद्देशाने घेतात सर मशीन?
हे घरी घरी रिकाम्या वेळी काम करण्यासाठी किंवा मिसेसला थोडी मदत कामात रिंग वेंगुर्ला होण्यासाठी.
अच्छा, Pragati gruh udyogची इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठून मिळाली सर?
आम्ही यूट्यूबवर.
यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओज वगैरे बघितले. ओके सर, तुम्ही आता Pragati gruh udyogला भेट दिली तर कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
चांगलं वाटतं, सगळी मदत वगैरे सगळी पद्धत चांगली आहे.
तुमचे काही क्वेश्चन्स असतील, क्वेरी असतील, तुमच्या मनात काही डाऊट्स असतील, ते सगळे सॉल्व्ह झालेत का?
हो, सगळे सॉल्व झाले मॅडमनी विचार.
तुम्हाला डेमो वगैरे बघायला मिळाला का?
डेमो बघायला भेटला.
कसं वाटलं सर मशीनचं वर्क?
मस्त वाटलं.
ते खूप काही अवघड असं?
असं काय नाही, बरं वाटलं.
ओके सर, आपलं जे Pragati gruh udyog आहे ते त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल कस्टमर्सला?
जेणेकरून काही लोक कामा कामातनं येऊन काम करण्यासाठी, साईड बिझनेस करण्यासाठी ते हे करतात.
ओके सर, Pragati gruh udyogला तुम्ही कधीपासून फॉलो करत आहात?
सहा महिने झाले.
कुठे बघितलं होतं सर?
यूट्यूबलाच.
ओके सर, यूट्यूबला आपले जसे काही व्हिडिओज आहेत तसे ऑदर पण आहेत, तर तुम्ही अजून बाहेर कुठे चौकशी केली होती का?
चौकशी केलेली आहे, पण बरं आहे कंपनी वगैरे प हे आहे, बॉन्ड पेपर देणं घेणं चांगलं आहे, माल घेते देते, आपल्याला हे करायला लागेल.
पण मग सर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय वाटला तुम्हाला?
म्हणजे अजून कंपनी माल वगैरे देणं घेण्याचा फरक चांगला वाटतं आहे.
ओके, म्हणजे आपली कंपनी तुम्हाला फक्त काम करायचं आहे आणि
माल द्यायचा आहे कंपनीला आणि मटेरियल रॉ मटेरियल घ्यायचं आहे.
हां, तुम्ही फक्त काम करून रेडी मटेरियल मार्केटिंगची कुठे तुम्हाला गरज नाही आहे, करायची नाही आहे.
करायची नाही.
ओके सर, आपले जे काही कस्टमर्स आहे, म्हणजे कसं असतं की सुरुवातीला वाटत असतं जाऊ की नको जाऊ, की करू की नको करू, मग तुम्ही त्यांना काय सांगाल?
की मला वाटलं बा चांगलं आहे कंपनी आणि व्यवस्थित आहे gruhudyog म्हणजे कंपनी. मी स्वतः पहिले व्हिजिट देऊन आलो, नंतर बुकिंग केली आणि खरेदी केली.
ओके, म्हणजे तुम्ही आता ही तुमची दुसरी वेळ आहे ऑफिसला व्हिजिट करण्याची, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं आहे, चांगलं चांगली प मग हे चांगलं आहे सर्व स्टाफ वगैरे सर्व चांगला आहे, मदत वगैरे सर्व सांग समजून सांगणं करतात सर्व.
तुम्हाला सगळ्या प्रकारची अ, इथे मदत झाली का?
हो, झाले.
ओके. जी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन म्हणजे माहीत नसेल, जसं काही अ, याचं असेल, ट्रान्सपोर्टचं असेल किंवा अजून काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला माहीत नसतील, तर त्या त्यांना करण्यासाठी इथे पूर्ण मदत झाली का?
हो, झाले झाले.
तुम्हाला सगळं समजून सांगण्यात आलं का?
होय होय.
ओके. सर, बाकी आपलं तुम्ही जे काही काम सुरू करताय, जसं काही अ, घरात मॅडम वगैरे करणार आहे, तसे ते आपल्याकडे काही गृहिणी पण आहेत की ज्यांना वाटतंय करावा की नाही, इथे आमची फसवणूक होईल की काय, तुम्ही त्यांच्यासाठी एक काय सांगाल?
त्यांच्यासाठी सांगणार की जाऊन बघा, स्वतः जाऊन ऑफिसला भेट द्या, ऑफिस बघा, कंपनी बघा, नंतर मशीन घ्या किंवा आमच्या आमच्या विश्वास ठेवा बस.
ओके. अ, ठीक आहे सर, आज तुम्ही अ, फुलवात मशीन घेतली आणि त्याचं ॲग्रीमेंटही केलं आहे. तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला Pragati gruh udyogकडनं शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आज तुम्ही अ, Pragati gruh udyogला भेट दिली त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. Thank you sir.
धन्यवाद. <chuckles>